श्री स्वामी समर्थ सर्वांना. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला अकरा गुरुवार कोणी करावे आणि कसे करावे त्याच्या पूजा मांडणी याविषयी माहिती देणार आहे. महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही ते व्रत करू शकता, कारण कोणताच महिना हा वाईट नसतो. आपण सगळी स्वामी सेवेकरी आहोत, त्यामुळे कोणत्याही महिन्यात कोणत्याही दिवशी स्वामी सेवा ही करू शकतो. तर अकरा गुरुवारचं व्रत हे मुलगा मुलगी स्त्री पुरुष असं कोणीही करू शकतो. महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही अकरा गुरुवारला सुरुवात गुरुवारचं व्रत सुरू करत असतानाच तुम्हाला ज्या महिन्यात तुम्ही अकरा गुरुवारला सुरुवात करणार आहे त्या महिन्यातल्या पहिल्याच गुरुवारी तुम्हाला काही संकल्प करावा लागतो. तर तो संकल्प कसा करायचा, तर समजा तुमच्या घराच्या शेजारी एखादा स्वामींचं केंद्र असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाताना खडीसाखर आणि नारळ घेऊन जायचं. स्वामींना मुजरा करून तुम्ही ज्या गोष्टींसाठी हे अकरा गुरुवारचं व्रत करणार आहात ते सांगून नारळ आणि खडीसाखर ठेवून फुले वाहून त्यांना संकल्प करावा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही अकरा गुरुवारला सुरुवात करता तेव्हा पहिल्याच गुरुवारी हा संकल्प करायचा आहे. तुम्हाला प्रत्येक गुरुवारी संकल्प करायचा नाही. आणि संकल्प का करायचा, तर मी जे व्रत करत आहे ते माझ्याकडून करून घ्या तुम्ही, आणि तुमच्या मनातली काही इच्छा असेल ती तुम्ही बोलला असेल ना ती पूर्ण पण व्हावी यासाठी पण आपण हा संकल्प करायचा आहे. अशा प्रकारे संकल्प करायचा आहे. तर तुम्हाला अकरा गुरुवार करण्यासाठी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस अध्यायांचं पुस्तक हे लागतंच, आणि ते जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जवळच्या तुमच्या जवळ एखादं केंद्र असेल ते तिथूनसुद्धा मागवू शकता. आणि जर शक्यच नसेल तर ऑनलाईन तुम्हाला ते W W dot Shri Gurupeeth dot com ह्या वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही मागवून घेऊ शकता. तर यासाठी तुम्हाला अकरा गुरुवार करत असताना दर गुरुवारी तुम्हाला उपवास करावा लागतो. पण कधीकधी आपल्याला उपवास हा करणं शक्य नसतं, त्याच्यापेक्षा तुम्ही उपवास केला नाही तरी चालेल, पण मनापासून तुम्ही अकरा गुरुवार सुरू करा. आणि ज्या गुरुवारी तुम्ही व्रताला सुरुवात करता त्या गुरुवारी तुम्ही अगदी मनापासून स्वामींचे नामस्मरण करा, स्वामींच्या सेवा करा, मनापासून ते व्रत करा. स्वामी नक्की तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करतील. त्यातून जर तुम्हाला शक्य नसेल, कुणाला गोळ्या चालू असतात, कुणाला काही औषध चालू असते म्हणून आपल्याला उपवास करणे शक्य नसते, तर तुम्ही मनापासून गुरुवार जरी केले तरी चालतील. उपवास करणे शक्य नसेल तर नाही केला तर शेवटी सेवा ही महत्त्वाची आहे, कारण मनापासून सेवा करणे हेच खूप महत्त्वाचं. सुरुवात करत असताना ज्यांना खरंच शक्य आहे उपवास करणे त्यांनी गुरुवारी उपवास करावा. आता उपवास कसा करायचा, तर उपवास हा निर्जली नाही करायचा. तुम्ही सकाळी एखादं फळ घेऊ शकता किंवा तुम्ही भगर खाऊ शकता, असं तुम्ही दिवसभरात काही खाऊ शकता, नुसतं फलाहार सुद्धा घेऊ शकता. असं नाही की उपवास करायचं म्हणजे तुम्हाला निराहारच उपवास केला पाहिजे.
अकरा गुरुवारची मांडणी कशी करायची सांगते. स्वामींचा फोटो घ्यायचा, त्या फोटोला अक्षदा फुले वाहून एका साईडला तुम्ही शंख घंटी ठेवायची. एखाद्या छोट्याशा वाटीत किंवा तुमच्याकडं जे काय असेल देवाचं त्यामध्ये तुम्ही साखर ठेवू शकता आणि मनोभावे स्वामींना मुजरा करायचा आणि त्यांना साखरेचा निवेद दाखवायचा. आपण उपवास करायचा आहे, एखादे फळ जरी असेल तरी चालते. आपण दिवसभर उपवास करायचा आणि मुजरा करून स्वामींना तुमच्या मनात जे काय असेल, म्हणजे तुम्ही ज्या गोष्टींसाठी अकरा गुरुवारचं व्रत करणार आहात त्या गोष्टी बोलायच्या आणि माझ्याकडनं हे अकरा गुरुवारचं व्रत निर्विघ्नपणे पार पडू दे हे स्वामींच्या फोटोजवळ तुम्हाला बोलायचं आहे. तर अकरा गुरुवारचं व्रत केल्यामुळे आपल्या ज्या काही समस्या असतात, अडचणी असतात आपल्या आयुष्यात, त्या सहज नाहीशा होतात. तर स्वामींचं अकरा गुरुवारचं व्रत केल्यामुळे आपले जी काही कामं असतील ती मार्गी लागतात. त्यामुळे अगदी मनापासून हे करा, कारण शेवटी देव हा भक्तीचा भुकेला असतो. असं काही नाही की तुम्ही उपवास केलेच पाहिजे, तुम्ही हे केले पाहिजे, ते केले पाहिजे, असं काही नाही. तुम्ही ज्या गुरुवारी व्रताला सुरुवात करणार आहे त्या गुरुवारी तुम्ही अशी प्रकारे पूजा मांडणी करायची. आणि अशा प्रकारे आपण पूजेची मांडणी केली आहे. तर त्या दिवशी गुरुवारी कोणत्या सेवा कराव्यात ह्यात मी तुम्हाला सांगते. तर तुमच्याकडे जे एकवीस अध्यायांचं स्वामीचरित्र सारामृत आहे ते त्या दिवशी पूर्ण पोते आपल्याला करायचे आहे. तर तुम्हाला अकरा माळी स्वामी समर्थांचा जप करावा लागेल, तारक मंत्र म्हणायचा आणि एकवीस अध्यायांची ती पूर्ण पोथी त्या दिवशी तुम्हाला वाचायची आहेत. असं काही नाही की तुम्ही पूजा सकाळी मांडली म्हणजे तुम्हाला ते सकाळीच करायला लागेल. तुम्ही दिवसभरात कधीही सेवा करू शकतात. अशा प्रकारे आपण अकरा गुरुवारचे व्रत कसे करायचे आणि कोणी करायचे, पूजा मांडणी हे पाहिले आहे. तर तुम्ही फक्त मनापासून स्वामींची भक्ती करा, मनापासून स्वामींचं नामस्मरण करा. तुमच्या मनातली सर्व इच्छा श्री स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. तुम्हाला मी सांगितलेली अकरा गुरुवारची माहिती कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये.